सांगली जिल्ह्यामधील वीटा तालुक्यातील लेंगरे गावच्या लेडीज पोलीस पाटलांना केलं गेलं निलंबित. या निलंबनाच्या विरोधात सिंहसेना, प्रहार जनशक्ती पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजे प्रतिष्ठान व इतर संघटनांनी एकत्र येऊन बेमुदत ठिय्या आंदोलन छेडले. या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा देवा ग्रुप फाउंडेशनचे संतोष कांबळे यांनी वीटा येथे येऊन या आंदोलनाची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला.
मी संतोष कांबळे, देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी आज आपल्या पोलीस पाटील ताईवर अन्याय झाल्यामुळे आपण आज इथं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे कोल्हापूरमधून. प्रशासनाला एकच आव्हान आहे की या ताईंना न्याय मिळावा. जर ताईंना न्याय नाही मिळाला तर प्रशासनाला आव्हान एकच आहे की देवा ग्रुपच्या वतीनं आम्ही पाठिंबा देऊ महाराष्ट्र राज्यात. जर ताईंना न्याय मिळाला तर आम्ही आंदोलन करू, प्रत्येक शाखेतून निवेदन देऊ.